चला तर मग आपण एकदा इंद्रायणी नदीकडे जाऊन बघूया. हा आपला रस्ता आहे, हा रस्ता आहे आपला. बघा गाड्या इथे लावलेल्या आहेत. गाड्या खाली दगड ठेवल्यामुळे स्टँडच्या खाली पडले नाहीत. सिद्धबेट परिसर पूर्ण पाण्याने खचाखच भरलेला आहे. हा हे बघा साप पकडलेले आहेत सर्पमित्र.
सोड त्याला. पुढे धरतो.
दाखवा.
मगाशी पायात आल तर तो माया.
एवढा मोठा बघायला
लय फुगतंय ते.
कोणचा आहे कोणचा?
एक नाही कडक.
भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळं त्यामध्ये वेगवेगळे साप वगैरे येत आहेत. आता या सापाला सोडायचं सोडायचं का?
सोडायचं का?
सोडून द्या आता पाण्यात. चला तर मग आपण सिद्धबेटामध्ये जाऊया. किती पाणी भरलेलं आहे काय नाही बघूया. सिद्धबेटामध्ये पूर्ण पाणीच पाणी झालेले आहे. एकंदरीत तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे बघा गाडी वगैरे सगळे डुबलेली आहे. या ठिकाणी सर्व सगळं घर वगैरे पाण्याखाली गेलेले आहेत. सोपानदेव कॉलनी, ग्रामपंचायत केळगाव, बघा सिद्धबेटाचा परिसर आहे हा सगळा. एकंदरीत तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पाणीच पाणी झालेले आहे.
फुलात कचरा बिचरा अडकलेला त्यामध्ये बघा.
हे बघा एकंदरीत बघा पाऊस किती मोठ्या प्रमाणात पडलेला आहे रात्रभर. आणि या ठिकाणी बघा पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे. सिद्धबेट परिसर आहे हा. हे बघा एकंदरीत सिद्धबेटात
हे बघा, दरवाज्यातून किती पाणी निघते बघा.
पूर्ण हे बघा या कमानीमधून बघा पाणी बाहेर येतोय.
थोडं थोडं पुढे चला ना, बघा तिथं मग पुन्हा पलीकडे दाखवतो.
एकंदरीत हा आहे आपला वॉटर हाऊस, पाणी फिल्टर. तर या ठिकाणी आलेले आहोत आपण. लक्ष्मण चौधरी आपले सहकारी मित्र आहेत, त्यांच्यासोबत आपण इथं आलेले आहोत सिद्धबेटामध्ये. तर पाहूया एकंदरीत आपण बघा किती मोठ्या प्रमाणात पाणी वाहून येत आहे. याच्यामध्ये साप वगैरे भरपूर काही असं ये येत आहेत.
त्या फुलावर बघा सगळं अडकून बसलंय ते.
बघा पूल पूल पूर्ण भरलेला आहे.
फुलावर जाणं बंद.
एकंदरीत हे बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता सिद्धबेट परिसर, सिद्धबेट बघा या ठिकाणी तुम्ही कधी आलेले असाल तर या ठिकाणी एवढं पाऊस पाणी झालेलं आहे. सिद्धबेटातलं बघा सगळं पाणीच पाणी झालेलं आहे सिद्धबेटात. तिकडे दिसतंय लांबपर्यंत, सगळीकडे बघू शकता पाणीच पाणी. एकंदरीत आता बरंच दोन तीन दिवसानंतर आता ऊन निघालेले आहे, तरी पाण्याचा प्रवाह बघा नदीचा, इंद्रायणी नदी किती तुडुंब भरलेली आहे आणि तुडुंब वाहते.
तुडुंब चाललं.
सिद्धबेटाचा परिसर आहे, हा झाडं झाडं होती पण
इथून बघा किती क्लिअर दिसतंय.
बघू शकता आपण बघू शकतो
बघा हे पाणी
बघा सिद्धबेट मंदिर आहे तिकडं त्या साईडला, त्या साईडला तर आता आपल्याला जाताच येणार नाही.
बघा, हे झाडं बिड लावलेली.
हे बघा झाडं वगैरे, सिद्धबेटाचा सगळा परिसर तुम्ही बघू शकता. या ठिकाणी पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे.
झाडाला काय नाही होत.
हे बघा ही हे हे बघा हे सिद्धबेटातलं मारुती मंदिर आहे, तुम्ही बघू शकता सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. पूर्ण नदीचा या पलीकडे आणि त्या पलीकडे इकडचे लोक तिक तिकडचे लोक तिकडेच अडकलेले आहेत. सिद्धबेटामध्ये जाण्याचा रस्ता बघा सगळं खचाखच पाण्याने भरलेले आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी वाहते,
कसलं पाणी आहे बघितलं?
भरपूर खूपच पाणी आहे.
विषयच नाही काही. नाही पण काय हा तिकडे जाई ना गाडी, गा- गाडी जात नाही. नाही इथपर्यंतच गाडी जाते.
नाही नाही
अहो तिकडे जात नाही गाडी,
गाडी आम्ही हे गुरुजीची गाडी तिकडे सोडून आलो.
तिकडून चालत आलो आम्ही.
चालत आलो आम्ही.
भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे.
आणि कुठं जात आला?
ठिकाणी आपण बघू शकतो साप पकडलाय. बघू साप, साप पकड, कुठे पकडलाय?
नाही थांब, तिकड नकोय, लांब कुठं तरी नाही लांब.
चला बोळ पडा कशाने तरी बारीक बोळ पडा बारीक.
अरे बापरे, नाग आहे नाग, कोबरा आहे कोबरा.
कोबरा आहे तो, कोबरा.
कोबरा नाही
हा का? तर एकंदरीत हा सिद्धबेटाचा परिसर आहे, पूर्ण पाण्याखाली गेलेले आपण पाहून आलोय आपण. हा आहे पाणी फिल्टरच्या ठिकाणचा बघा रस्ता पूर्ण बंद केलेला आहे.
पवारची गाडी करत जाते ती काल भरलंय तसंच झालंय. रात्रीच म्हणले ती.
आपत्ती व्यवस्थापनासाठी गाडी आलेली आहे. एकंदरीत प्रशासन प्रशासनाचं सज्ज.
सहाशे पुढे पाणी सोडायला आलो आतमध्ये.
ज्ञानेश्वरी मंदिर आहे हा गोपाळपुरा. एकंदरीत या ठिकाणी सिद्धबेटाचा परिसर पूर्ण भरलेला आहे.
मंदिरात अडकले, तिकडे अडकले होते ना तिकडं.
मंदिरात असतील ना.
पलीकडे बी गेला असेल ना हो?
काय पाण्यात पोहायचे की नाही, असं नाही पोहायला काय विषय आहे.
पलीकडे ती बाउंड्रीला गेला होता ना रोडवर.
हा, चौकड पाणी घेईन.
ज्ञानेश्वरी मंदिर जवळ आपत्ती व्यवस्थापनाची गाडी आलेली आहे. इथं मुलं अडकलेले आहेत काही, तुम्ही बघू शकता पूर्ण घराच्या घर पाण्याखाली गेलेले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. एकंदरीत खाली घर असल्यामुळे खाली मागच्या साईडनं पाणी आलेले आहे, त्यामुळे सगळं सामान शिफ्ट करून वरच्या मजल्यावर घेत आहेत. बघू शकता तुम्ही.
आपल्याला लोकेशनच माहिती कुठे आहे, कुठे आहे?
या ठिकाणी आपण पाहू शकता प्रशासनाने आपलं कार्य योग्यरित्या बजावत आहेत.
ते इथे पाणी जसं वाढणार तसं वर जाणार.
ते त्यांचे काय आणि नको मेला राहते ना वरती पण बांधकाम झालं. पाणी पाणी तर कसं आहे, रोड असतो त्यामुळे नाही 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 पण बाहेर काढायची गरजच नाही ना, ते म्हणतो मी.
आळंदीतला चाकण चौकातला हा परिसर आहे आणि इथला जो पूल आहे तो बंद केलेला आहे, तरी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बघा. आणि प्रशासनाचे काही अधिकारी वगैरे आहेत, ते तुम्ही पाहू शकता. भरपूर इथं गर्दी जमलेली आहे या ठिकाणी. लाठी ते म्हणजे डायरेक्ट फरकडीत गाडीचा खाली टू व्हीलर वाल्याला.
पेपर कॅन्सल झाला, पेपर कॅन्सल झाला.
तो पण बांधलाय, पण तो बांधताना हाईट घ्यायला पाहिजे.
तो तो काय कामाचं नाही, तो तर सिमेंटचा हातात.
हो ना. Okay okay okay.
हो.
दही नाही भेटलं, आलो भाजीच घेतली.
एकंदरीत प्रशासनाने एकदम कठोर अशी कारवाई करत छान पद्धतीने असं नियोजन केलेलं आहे.
आम्हाला उद्या डब्याला भाजी नको कशा. हा नका घेऊ म्हणा, घेतलं भाजी बिजी सगळं घेतलं.
पुलावरून पाणी जात आहे.
दही घ्या फक्त कढी आणि तेलाची पिशवी घे, एक तेलाची पिशवी. जातं काय ते?
आहे का पाणी?
नऊदा मानवतवाल्याला दिलाय. एकदा त्या पॅ एकदा त्या
अनुष्का आली पाणी बघायला. पण आळंदीत आलोय.